ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील वावे दिवाळी गावच्या हद्दीत सोमवारी संध्याकाळी 5 वाजण्याच्या सुमारास महाड बाजूकडून मुंबई बाजूकडे जात असलेल्या कारच्या चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले. महामार्गावरून पुलाचा कठडा तोडून 25 ते 30 फूट थेट खोल नदीत कोसळून झालेल्या अपघातात एक महिला आणि पुरुष यांचा मृत्यू झाला. या अपघातात गाडीचा पूर्णतः चक्काचूर झाला. परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघातात कारमधील देवयानी दशरथ दुदुमकर आणि दशरथ दुदुमकर हे दोघे जागीच ठार झाले. ते अँटॉप हिल, मुंबई येथील राहणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी पुलाच्या खाली कोसळली. मुंबई गोवा महामार्गावर इंदापूरपासून 3 किलोमीटर वावे दिवाळी गावच्या हद्दीत सोमवारी संध्याकाळी 5 वाजण्याच्या सुमारास महाडकडून मुंबईकडे जात असलेली कार क्रमांक MH 16 BH 4829 वरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडला. या गाडीमध्ये एकूण 3 प्रवासी प्रवास करत होते. त्यातील दोघांचा मृत्यू झाला असून चालक गंभीररित्या जखमी झाला. त्याला माणगाव उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार देऊन तात्काळ मुंबईत पाठवण्यात आले आहे.